आणि पावसाळ्यामुळे पोलीस भरती लांबण्याची शक्यता आहे. राज्यातील 10,000 पोलिसांची भरती 15 सप्टेंबर पासून होणार असल्याचं देखील कळत आहे. याशिवाय जर बघितलं तर ही माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर गृह विभागानं 2024 ते डिसेंबर 2025 पर्यंतची रिक्त पदं भरण्यास मान्यता दिली असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सध्या कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा, त्यामुळे भरती पुढे ढकलण्यात आली आहे. ही माहिती राज्याच्या अपर पोलीस महासंचालक कार्यालयातील सूत्रांनी दिली असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं तर आता भरती संदर्भात ही मोठी माहिती आता समोर आलेली आहे. 15 सप्टेंबर पासून भरती सुरू होणार आहे. पोलीस भरती लांबली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आपण जर पाहिलं तर उन्हाळा आणि पावसाळ्यामुळे ही भरती लांबली असल्याचं एकंदरीत बघायला मिळत आहे. अनेकांना खरं तर पोलीस भरती कधी होणार असा प्रश्न आहे आणि असं असताना ही भरती लांबली असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. ही बातमी निश्चितच महत्वाची म्हणावी लागणार आहे, कारण अनेकांना पोलीस भरतीची प्रतीक्षा असताना ही मोठी माहिती सध्या समोर येते आहे. 15 सप्टेंबर पासून भरती सुरू होणार आहे.
पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक तरुणांपर्यंत, प्रत्येक तरुणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण 15 सप्टेंबरपासून 10,000 पोलिसांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजे लक्षात असू द्या, तुमचं फिजिकल कमी असेल तर ते पूर्णपणे आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करा. लेखी तुमची कमी असेल तर तिथं जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा. परंतु एक टार्गेट ठरवा की 15 सप्टेंबरच्या पोलीस भरतीमध्ये माझं त्या ठिकाणी पोलीसमधून सिलेक्शन झालंच पाहिजे. ही एक महत्त्वाचं तुमचं उद्दिष्ट ठेवा आणि त्या दिशेने तयारी करा. आणि सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा तुमच्या गावातील.